हाय, नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रेया, हाय कर, हाय कर. श्रेया, हाय कर, हाय. तर मी त्या दिवशी स्वामी समर्थाच्या मंदिरात गेले. मी पण पहिल्यांदाच गेले. आमच्या इकडचं मंदिर आहे इकडे, थोडं लांब आहे, तिकडे गेलेले. 80 किलोमीटरच्या पुढे असेल. तर अगोदर मी पहिल्या सासरी गेली होती, मग तिकडनं मग दुसऱ्या दिवशी स्वामी समर्थाच्या मंदिरात गेले. खूप छान असं मंदिर आहे. असं त्यांना बघून एकदम मन प्रसन्न झालं. माझ्या मुलीला त्यांच्या पायाशी पाया पडायला पाया पडली वगैरे आणि खूप महाप्रसाद वगैरे वगैरे सगळं हे घेऊन वगैरे आम्ही मग बिदरला निघालो. खूप मस्त असं मंदिर होतं. तर तुम्हाला असं खरं खोटं वाटत असेल, माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये असताना तुम्ही बोलत असेल काय हे लोक खरंच पागल आहेत, असं कोण करतं का? पण काय बोलणार, जर आपलं कोण कुठलीही व्यक्ती जर हॉस्पिटलमध्ये असते तर आपल्याला वाटतं हे कोणी सांगितलं हे करा ते करा, आपण सगळं करत असतो. ह्या देवाकडे जावा, त्या देवाकडे जावा, हे मन्नत करा, ते मन्नत करा. अंधविश्वासावर विश्वास ठेवतो आपण. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सगळं सगळं काही ना काही काही ना काही करतच असतो. ही मन्नत मागा, ती मन्नत मागा, सगळं हे मन्नत मागितल्यावर पूर्ण करेल वगैरे सगळं आपण करतो. आम्ही ते पण तेही केलं. <coughs> काय बोलतात ना, जर कोणी आपल्या घरातलं कोण आजारी असलं ना, तर आपल्या कोणीही बोललं तर का हां हे करा ते करा, आपण सगळं करतच असतो. तर कोण एक आमच्याकडचे फॅमिलीमधले त्यांनी एकांना विचारलं की हां असं असं आहे, ती रिस्पॉन्स देत नाही आहे, तर काय करा. तर त्यांनी असं असं त्या बघून वगैरे सांगितलं, सगळं पंचांग वगैरे बघून सांगितलं की हां की तिच्यावरनं उतरवा, मग चार असे तीन तीन रस्ते असतात ना तिथे असं सोडून द्या, ते आचार वगैरे करायला लागेल वगैरे, ते पण केलं. अक्षरशः आम्ही कोंबडी घेऊन ते सगळं तिच्यावरनं असं पाच वेळा उतरवून नंतर मग असे चार ठिकाणी का तीन असे रस्ते असतात ना, तर तिथे मग तिथे सोडून दिला त्या कोंबडीला. तर ह्या सगळ्या गोष्टीवर पण आम्ही खूप विश्वास ठेवला. अंधविश्वासावर, अंधश्रद्धेवर हे पण करून बघितलं. मग स्वामींचं नामस्मरण हे सगळं प्रत्येक गोष्ट, गणपती असो, स्वामींचं नामस्मरण प्रत्येक वेळी हर सगळ्या देवांचं नामस्मरण करत राहील की माझ्या मुलीला परत आणा, परत आणा.
प्रत्येक सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या देवांचे नावं घेत, अंधविश्वासावर विश्वास ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी करून बघितल्या तरी पण जे मेन गोष्ट करायची होती डॉक्टरांनी तीच केली नाही. मग ते हे सगळं करून म्हणजे देवाचं नाव घेऊ शकतो, पण हे ते अंधविश्वासावर विश्वास ठेवून पण मतलब नाही. जी गोष्ट जी करायला पाहिजे डॉक्टरांनी तीच केली नाही. म्हणजे CT स्कॅनच केला नाही तिचा अगोदर, हा असं असं प्रॉब्लेम झाला आहे तर लगेच हे केलं पाहिजे, तेही केलं नाही. मग मी डॉक्टर स्वामींना बोलले की हा माझा विश्वास तोडून देऊ नका, की माझ्या मुलीला परत आणा. तर सतत नामस्मरण करत राहिले, सतत नामस्मरण करत राहिले. तर तुम्हाला एक सांगते की हा माझी मुलगी ना OTमध्ये जात होती ना, तेव्हा मी त्यांना स्वामींना बोलले, स्वामी माझ्या मुलीला मला परत परत आणा, माझा विश्वास डगमगू देऊ नका तुमच्यावरचा. तर स्वामींनी खरंच, आणि त्यावेळी मी इतकी नामस्मरण करत होती, इतकं नाव घेत होती, अक्षरशः आता ते चमत्कार आहे की काय आहे ते माहिती नाही तुम्हाला, सगळं तुम्हाला खोटं वाटत असेल, पण जे ओटी आहे ना दरवाजा, त्याच्यासमोरच स्वामींचा एक असं फोटो होता, असा फोटो लावला होता. तो एक मला वाटलं हा खरंच आपण जेवढं आपण स्वामींचं नाव घेत, म्हणजे जेवढं विश्वासाने आपण नाव घेतो ना, तर खरंच स्वामी आपल्याला खरंच दर्शन देतात. तर त्या ओटीच्या समोरच असं एक डीप असं एक काय बोलणार, एक खोळी होती, त्याच्यात दरवाजालाच असं लावलेलं होतं. मी सतत नाव 3 तास 11 वाजता गेली तर माझी मुलगी 3 वाजता असं काहीतरी आली, 4 तासचा ऑपरेशनच होता. तर सतत नावच घेत राहिले, सतत नावच घेत राहिले, पण स्वामींनी खरंच, स्वामींनी आहे ना माझा विश्वास असं डगमगू दिला नाही. खरंच आपण मनाने स्वामींना जर आपण खरंच मनापासून आपण हाक मारली ना, खरंच स्वामी आपल्याला खरंच त्या संकटातून बाहेर काढतात. तर हेच सांगायचं होतं मी तुम्हाला की स्वामींमुळेच माझी मुलगी आता इथे माझ्या हातात आहे. तुम्हाला हे सगळं खोटं वाटत असेल काय माहिती नाही, पण मी माझे जे अनुभव, जे मी अनुभवले ना ते मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते.
आणि आमच्या इकडे ना जास्त प्रमाणात अशा गोष्टीवर खूप विश्वास ठेवला जातो. म्हणजे लहान पोरांना ताप आला तर हा वारा लागले, हे लागले, ह्या ठिकाणी खूप म्हणजे जास्त प्रमाणात ह्या गोष्टीवर खूप विश्वास ठेवला जातो. म्हणून आम्ही म्हणजे आमच्या घरातल्यांनी हे सगळं म्हणजे ह्यांना विचारलं की काय केलं पाहिजे, काय उपाय केले पाहिजे, तर ह्यामुळे मग तसं केलं. तुम्हाला वाटत असेल की हा काय तू काय बोलते, असं कोण करतं का, पण आता काय करणार, आपल्याला आपल्या घरातले कोण व्यक्ती काही कोणी म्हणजे आपला स्वतःचं एकुलतं एक आपला जीव जर आपल्या अशा अवस्थेत आहे तर प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला करायला भाग पाडते. हां, जाऊ दे, नाही आहे तरी पण आपण हा करून टाकूया, बघूया, हे पण करून ते पण करून, म्हणून ह्या गोष्टी पण केल्या. सगळं असं करून उतरवणं, मग स्वामींची ते विभूती असते ना, ते पण आणले मठामध्ये जाऊन, आमच्या कुलदेवतेची विभूती ते पण लावत बसलो. भरपूर गोष्टी, सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्ट बोला, कुठलंही आपलं प्रत्येक घरामध्ये असंच असतं की काही आपल्या घरातलं कुठलाही व्यक्ती जर कोण जर बरं नसेल तर ह्या सगळ्या आपण गोष्टी करतच असतो. तसं आम्ही पण केलं. तर तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्हाला खोटंच वाटत असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या केलेल्या आहेत.